नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
MKMच्या बातमीचा इम्पॅक्ट. बातमी प्रकाशित होताच 24 तासात नालीवरचा रपटा केला पूर्ण. ढाणकी शहरातील प्रभाग 6 मधील गणेश एदलेवाड यांच्या घरासमोरील नालीवरील रपटा हा अर्धामधून तुटला होता. या रस्त्याने प्रभाग 6 मधील नागरिक, शेतकरी, वाहनधारक, शाळेचे विद्यार्थी आणि प्रभागातील श्रद्धास्थान असलेले महादेव मंदिराचे भाविक भक्त यांना येता जाताना त्रास तर होतच होता, परंतु त्यांच्या जीवित्वास धोका पण निर्माण झाला होता. याविषयी दिनांक 25/7/2025 रोजी MKM Marathi news चॅनलने बातमी प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेऊन नगरपंचायतने प्रभाग 6 मधील अर्धवट फुटलेला नालीवरील रपटा दुरुस्त केला. यामुळे प्रभागातील नागरिकांनी MK Marathi news सह नगरपंचायतचेही आभार मानले आहे. तर सध्या श्रावण मासास सुरुवात झाली असल्याने या प्रभागातील भाविक भक्त हे महादेवाच्या दर्शनात जातात. तर येणारा बैलपोळा हा काही दिवसावर येऊन टेकला आहे. या सणास शेतकरी राजा हे आपल्या सर्जा राजास वर्षातून एकदा सजून महादेवाच्या दर्शनास आणतात. या सर्वांना तुटलेल्या रपट्याचा धोका होता, परंतु वेळीच दखल घेऊन तुटलेला रपटा 24 तासात पूर्ण केल्यामुळे सर्वांनी धोक्यापासून सुटकेचा श्वास सोडला. तर भाविक भक्ताकडून आणि आमच्या बातमीची दखल घेऊन जनतेची समस्या दूर केल्याबद्दल MK Marathi news चॅनलच्या वतीने नगरपंचायतचे अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी यांचे सर्वांचे अभिनंदन करण्यात येत आहे. MK Marathi news करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.